नमस्कार मैत्रिणींनो, मी Madhuri, Madhuri's cooking and lifestyle ह्या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण फक्त रव्यापासून पाकपुरी कशी बनवायची किंवा पाकातली पुरी कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. अतिशय झटपट होणारी रेसिपी आहे आणि खायला तर एकदम मस्त लागते. तर तुम्ही बाउलमध्ये बघू शकता किती छान दिसते. चला तर मग सुरुवात करूया. ह्यासाठी मी एक ग्लास भरून रवा घेतलेला आहे. आपल्याला कच्चाच रवा घ्यायचा आहे, भाजलेला रवा अजिबात वापरायचा नाही आहे. अर्धी वाटी दही आहे आणि अर्धी वाटी दूध आहे. हे तेल आहे, थोडीशी विलायची पावडर आहे आणि ही आहे साखर. ह्या ग्लासने एक ग्लास भरून साखर आपण घेतलेली आहे पाक बनवण्यासाठी. आता सर्वात आधी काय करायचं तर हे साहित्य मी साईडला ठेवते आणि आता आपण पाक बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये एक ग्लास साखरेमध्ये एक ग्लास पाणी घालून घेतलेला आहे. हा पाक जोपर्यंत साखर वितळत नाही तोपर्यंत असाच ढवळत राहायचा आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, गुलाबजाम असू द्या, जलेबी असू द्या किंवा पाकपुरी असू द्या, कुठलाही पाकाचा पदार्थ करताना पाक जमणं खूप आवश्यक असतं. तर बारीक गॅसवर पाक उकळतोय तोपर्यंत हा रवा भिजवून घेऊया. ह्याच्यामध्ये मी एक वाटी कच्चं तेल घालून घेतलेलं आहे. एक वाटीला थोडंसं कमी आहे. आता ह्याच्यामध्ये अर्धी वाटी दही घालून घेतलेलं आहे. दही बऱ्यापैकी आंबट आहे. आता हे दही देखील छान या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या दह्यामुळे त्याला छान आंबटपणा येतो आणि पुऱ्या खूप खुसखुशीत होतात. आणि ह्याच्यामध्ये आता जसं लागेल तसं आपण दूध घालून घेणार आहोत. दूध याच्यासाठी घालायचं आहे की दूध घातल्यामुळे ह्या पुऱ्या 7 ते 8 दिवस आरामात टिकतात, अजिबात खराब होत नाही आणि दुधामुळे ह्या खुसखुशीत देखील होतात. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा असा गोळा बनवून घ्यायचा आहे. इकडे दुसरीकडे साधारणपणे एक 5 ते 6 मिनिट लागले मला गोळा भिजवायला, तोपर्यंत बारीक गॅसवर हा पाक आपला उकळला आहे. आता सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे काय माहिती का, हा पाक झाला की नाही कसं ओळखायचं, तर हा पाक आपल्याला गुलाबजामपेक्षा थोडासा घट्ट करायचा आहे. गुलाबजामला आपण थोडासा पातळ ठेवतो, हा थोडा घट्ट करायचा आहे. त्याच्यामुळे काय करायचं, याला थोडंसं जास्ती, तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी, हा किती घट्ट झाला आहे ते. आता ह्याच्यामध्ये मी फूड कलर घालून घेतलेला आहे, तुम्ही केशर देखील घालू शकता आणि विलायची पावडर घालायची आहे. कलर थोडासा कमी वाटला म्हणून मी कलर परत ॲड केलेला आहे. आता गॅसची फ्लेम आपण बंद केलेली आहे. आता काय करायचं, पुढची प्रोसेस आहे साटा बनवून घ्यायचा. तर साटा बनवण्यासाठी मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे 4 चमचे आणि त्याच्यामध्ये तूप घालून घेतलेलं आहे. आता हे छान असं मिक्स करून फेटून घ्यायचं आहे. हे फेटून घेऊन एकदम फ्लफी करायचं आहे. त्याच्यामुळे हा साटा पोळीला खूप छानपणे स्प्रेड करता येतो. आता हा रवा भिजलेला आहे छान, ह्याला असं परत एकदा मळून घेऊन मऊ करून घ्यायचा आहे आणि ह्यातलाच मी एक गोळा काढून घेतलेला आहे, ज्याची आपण आता पोळी लाटून घेणार आहोत. ह्या पद्धतीने ह्याची छान पोळी लाटायची, खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही, मध्यम आकाराची पोळी लाटून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने पोळी लाटून घेतली की हा साटा ह्या पोळीवर आता स्प्रेड करून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हा साटा स्प्रेड करून घेतला आहे. घरात जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही मैद्याचा वापर देखील करू शकता. आता ह्याचा असा रोल करून घ्यायचा आहे आणि घरामध्ये जर बारीक रवा अवेलेबल नसेल तर तुम्ही जाड रवा भिजवून त्याचा गोळा मिक्सरला किंवा फूड प्रोसेसरला फिरवू शकता किंवा भिजवायच्या आधीच रवा मिक्सरला बारीक करून मग रवा भिजवू शकता. आता ह्याचे असे छोटे छोटे काप करून घेतलेले आहे, हे मी त्या बाउलमध्ये ठेवली आहे. आता त्याच्यातलाच एक गोळा घ्यायचा आणि ह्या पद्धतीने त्याची छान पुरी लाटून घ्यायची आहे. माझी पुरी लाटून होईपर्यंत मी पॅनमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तळण्यासाठी तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा वापर देखील करू शकता. आता छोट्या मोठ्या तुम्हाला जसा शेप आहे हवा आहे त्या शेपमध्ये तुम्ही पुऱ्या बनवू शकता. मी थोड्या छोट्या केल्यात, थोड्या मोठ्या केल्यात. तेल देखील छान गरम झालं आहे. आता तेलामध्ये पुऱ्या सोडून ह्या तळून घ्यायच्या आहे. पुऱ्या तळताना गॅसची फ्लेम आपण कमीच ठेवलेली आहे, नाहीतर काय होतं त्या वरून तळल्या जातात आणि आतून तशाच कच्च्या राहतात आणि मग लवकर खराब होण्याचे चान्सेस असतात आणि जशी पाहिजे तशी चवही लागत नाही. त्याच्यामुळे पुऱ्या थोड्या सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आता तुम्ही बघू शकता याचा कलर चेंज झाला आहे. याला असं पाकात सोडून घ्यायचं आहे आणि पुऱ्या टाकण्याच्या आधी पाक कोमट आहे की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. कोमट पाकामध्ये जर तुम्ही पुऱ्या घालून घेतल्या तर त्याच्यामध्ये पाक लवकर भरायला मदत होते. तर तुम्ही बघू शकता आपल्या पुऱ्या किती सुंदर आणि रसरशीत दिसत आहेत. त्याच्यामध्ये अगदी मस्त पाक भरलेला आहे. तर मैत्रिणींनो, रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया माझ्या पुढच्या रेसिपीमध्ये. तुम्हाला तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.